मूर्ख माणसाची सतरा लक्षणे. नंबर एक, जिथे वारंवार अपमान होतो तिथे जाणारा मनुष्य महामूर्ख असतो. नंबर दोन, आमंत्रण नसतानाही निर्लज्जपणे जाणारा मनुष्य मूर्ख समजावा. नंबर तीन, कोणत्याही गोष्टीवर विनाकारण हसणाऱ्या व तर्कसंगत न बोलणाऱ्या माणसाला लोक मूर्ख समजतात. नंबर चार, स्वतःचे काम सोडून दुसऱ्याचे काम करणारा व त्यातच रस घेणारा महामूर्ख असतो. नंबर पाच, मित्रांना सोडून शत्रूची संगत करणारा मूर्ख असतो. नंबर सहा, ज्ञान नसताना मोठमोठ्या ढेंगा हाकणारा मूर्ख असतो. नंबर सात, दरिद्री असूनही हवेतच मोठमोठ्या योजना आखणारा मनुष्य मूर्ख असतो. नंबर आठ, कोणतेही काम न करता श्रीमंत बनण्याची इच्छा ठेवणारा मनुष्य मूर्ख होय. नंबर नऊ, जो स्वतः चूक करतो आणि चुकीचे खापर दुसऱ्याच्या माथी फोडतो तो मूर्ख असतो. नंबर दहा, स्वतःजवळ असणाऱ्या गोष्टीचे मोल नसणारा आणि जे नाही त्याच्याच मागे धावणारा महामूर्ख होय. नंबर अकरा, स्वतःतील क्षमता आणि सामर्थ्य न ओळखता आयुष्य जगणारा मूर्खच म्हटला पाहिजे. नंबर बारा, खिशात हात घालून अक्कड दाखवत बोलणाऱ्याला मूर्ख समजावे. नंबर तेरा, व्यसनाच्या अधीन प्रतिष्ठा मातीत मिसळवणारा मूर्ख असतो. नंबर चौदा, वृद्ध ज्येष्ठ व्यक्तींसमोर ज्ञानाचा तोरा फिरवणारा मूर्ख होय. नंबर पंधरा, ज्ञान, पैसा, सत्ता, बळ, पुरुषार्थ यांपैकी काहीही नसताना जो गर्व करतो त्याला मूर्ख समजावे. नंबर सोळा, स्वतःलाच मोठा समजणारा आणि पैसा व आयुष्यावर भरोसा ठेवणारा मूर्ख होय. नंबर सतरा, कुटुंबीय व मित्र यांच्यासोबत जो कपट करतो त्याला मूर्ख म्हणावे. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.